आमच्याद्वारे सांगितलेल्या कथा अनुभवांच्या सत्यतेचा दावा करीत नाहीत. कथांद्वारे कोणत्याही प्रकारचे अंधश्रद्धा पसरविणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे हा आमचा उद्देश नाही किंवा कोणत्याही धर्म किंवा पंथाला दुखवत नाही. उद्देश फक्त मनोरंजनाचा आहे.
एम सी चाळ. आणि त्यावेळेस कसं होतं की माझं लग्न झालं नव्हतं आणि म्हणजे कसं की कुठे पण फिरणं, कुठं पण खाणं, कुठं पण पिणं हा प्रकार होता. आणि माझा एक मित्र होता अमोल कांबळे म्हणून. एक दिवशी आम्ही लोक प्यालो आणि पिऊन जेवलो आणि तो त्याच्या घरी गेला आणि मी माझ्या घरी गेलो. आणि आम्ही झोपायचो होतो आमच्या बिल्डिंगच्या टॅरेसवरती. मी काय केलं, रात्री माझ्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर फ्रेश झालो आणि गेलो आम्ही टॅरेसवरती. मी माझा बिस्तरा केला, व्यवस्थित झोपलो आणि मला झोप येत नव्हती, म्हणून मी काय केलं की एका जसं आमच्या टॅरेसवरती चौरस म्हणजे अशी आणि अशी एका जागेवरती चौरस, मी मी ह्या साईड त्या साईडला होतो आणि त्या साईडला एक कोणतरी बसला होता.
हो. हो का?
तर मी काय बोललो, माझा बिस्तरा केलाय पण माझा मित्र अजून आला नाही, तर मी जाऊन त्याच्याबरोबर थोडंसं गप्पा गोष्टी करेन. त्या गप्पा गोष्टी करता करता मी बोललो की मी जातो तिकडे. पण त्या टॅरेसवरती जाण्याच्या अगोदर एक कॅबिन होती. त्या कॅबिनमध्ये मी घुसलो घुसलो आणि थोडंसं लेफ्ट मारला तिथे जायला. पुढे गेलो तो तो बसला होता ना, तो एकदमच गायब झाला. गायब झाला तर बोललो असं कसं काय झालं? तर मी बोललो की ठीक आहे, कोणतरी झोपले होते ना, त्यातलं कोणतरी तिथे बसला असेल.
हं, बरोबर. कोणतरी बसला असेल. बरोबर.
तर मी सगळ्यांना चेक केलं, जे झोपले होते सगळं चेक केलं, ते सगळे झोपले होते. तर बोललो सगळे झोपले आहेत, मग हे जागा कोण होतं?
बरोबर.
तर म्हणजे की सगळे झोपले तर जागा कोण नाही, तर आपलं पण काही इथे आता हे नाही होणार. ते म्हणलं की मग ठीक आहे, मग आपण परत आपल्या जागेवरती जाऊया. तर मी तिथून निघालो, सगळ्यांना बघितलं, सगळे झोपलेले आहेत आणि मी हळूहळू आपल्या त्या कॅबिनमधून माझ्या जागेवरती आलो. जागेवरती आलो आणि मी बसलो, सॉरी उभं राहिलो उभं राहिलो आणि असं जर बघितलं बघितलं तर मला परत तोच बसलेला माणूस तिथं दिसला.
त्याच ठिकाणी, त्याच ठिकाणी, त्याच ठिकाणी.
त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी दिसला. आता माझ्या
अंगाला काटे आले म्हणजे.
अंगावरती काटे येतात आहे.
हां, एक आहे दिसलेत ना, एक आहे.
हा,
उभे आलेत, बरोबर आहे.
तर मी बोललो, अरे मी तिकडे गेलो तर बोललो असं कसं काय झालं? आता मी गेलो तिथे, तिथे कोणच नाही आणि इकडे आल्यानंतर कोण दिसतोय माणूस?
हं. हं. बरोबर.
थोडस मला एक भीती निर्माण झाली माझ्या मनामध्ये.
हं.
तर माझा मित्र पण येत नाही आणि बोललो मी इथे एकटाच झोपतोय आणि त्या साईडला भरपूर जण आहेत. तर बोललो काय करू? तर मी थोडा विचार केला, बोललो की काहीतरी थोडीशी गडबड वाटते मला, गडबड वाटते. तर मी काय केलं, मी परत थोडी हिंमत केली,
हं.
बोललो की बघूया आपण काय आहे काय नाही ते, की कोणाची सावळी पडते काय, कोण आहे काय.
काय आहे ते, बरोबर. हो.
थोडी हिंमत केली,
हं.
परत गेलो मी, परत गेलो तर काय झालं, कोणच दिसलं नाही.
बाबा तसंच.
परत तसंच मला वाटलं,
हां.
ते म्हणलं की काहीतरी हा वेगळा प्रकार आहे.
हं.
तर मी गपचूप तू सरळ आलो, जो माझा बिस्तरा होता ना तिथे सरळ आपलं अंगावर घेतले आणि गप झोपलो.
हं.
गप झोपल्यानंतर पाच मिनिटांनी माझा मित्र आला,
पण तो अमोल कांबळे म्हणून.
अमोल कांबळे म्हणून. तो तो आला, त्याने मला हलवलं, परी अरे तू सो गया?
हं.
अरे बोला सो गया नहीं, ऐसा ऐसा सीन हो गया. बोला क्या बात कर रहा है? बोला हाँ ऐसा ऐसा सीन हो गया मेरे साथ में कि मैं उधर गया, वो ऐसा मेरे को कोई देखा, उधर बैठा हुआ था. तो फिर क्या हो गया? बोला मैं उधर गया तो वो बंदा वहां से गुल था. तो, तो वो क्या बोलता है, ठीक है अपन सो जाते, सुबह अपन बात करेंगे. हम लोग सो गए सो गए. उसकी सिस्टर थी उषा करके, तो वही बिल्डिंग में.
वही बिल्डिंग में रहती थी वो क्वार्टर्स.
हाँ, तो उसने उसको पूछा कि बाबा परी को ऐसा ऐसा हो गया था रात को. तो वो बोलती है कि रात को कौन कौन था? तो बोला कि परी अकेला ही था. बोलते हैं, परी अकेला था तो उसका कुछ भगवान का उसको थोड़ा सा आशीर्वाद रहेगा कि वो अपने टेरेस पे ऐसी फैमिली थी कि वो मर के वहां पे
हं. हं.
मतलब जिसको बुलाती है उसको टेरेस से फेंक देती है.
अरे बापरे!
तो साला हम लोग, मैं तो पूरा डर गया, इतना बोलता ना पूरा पसीना पसीना हो गया.
पसीना पसीना.
तो मैं बोला मेरे भगवान का है तो अपना अपना भगवान का मेरा मेरा मैं नाम लिया हमने, मतलब नाम तो नहीं मालूम, पर वो जो भी है अपने मन में है कि बाबा तू मेरे को बचाया, आज मैं तेरे सामने सही सलामत है.
मन में. बचा.
तो बोली कि देख परी, तुम लोग टेरेस पे सोते पर ऐसा कुछ रहेगा तो उधर जाने का नहीं.
नहीं.
क्यों नहीं जाने का? कि अभी तेरा जो ये था वो सही था, तेरा जो चालू है वो सही था, पर टाइम तेरा टाइम गलत रहेगा, तेरा कुछ होता तो हम लोग को भी नहीं मालूम देता था.
मालूम नहीं.
पर इतना ध्यान में रखना कि टेरेस पे इसके बाद ऐसा कुछ तेरे को दिखे तो तू बंदा उधर जाने का नहीं. तू कितना भी पिएला रहेगा कभी भी जाने का नहीं, जो दिखा सीधा सो जाने का. मैं बोला दीदी इसके बाद मेरे को कोई भी दिखा, कोई भी आवाज दिया तो मैं नहीं जाएगा, सीधा सो जाऊंगा. तो इसके बाद मेरे को ऐसा लगा कि बाबा मैं सोचा था कि भूत प्रेत कुछ नहीं है,
कुछ नहीं. हाँ, ये शहर भरी जिंदगी में ऐसा ही लगता ही है.
इतना भाग दौड़ का जिंदगी है, यहाँ पे ऐसा लगता नहीं कि कोई भूत रहेगा या कोई कोई भी एक्स वाई जेड, पर ऐसा लगा कि ये टाइम पे था कोई तभी है कि वो टाइम पे मेरे को जो फील हुआ, जो मुझे मालूम था कि क्या फील हो रहा है मेरे को,
भाग दौड़ की जिंदगी है. कोई हम्म.
एकदम खराब, जैसा मेरे बदन से पूरा बाल खड़ा हो गया.
डर.
म्हणजे म्हणजे माझ्या अंगातून असं वाटलं की मला एकदम म्हणजे केस एकदम उभी उभी राहिली आणि एकदम भयानक असं मला हे वाटलं होतं की मला समजलं की बाबा ह्या दुनियामध्ये भूत आणि प्रेत हा प्रकार आहे.
आहे म्हणून, आहे म्हणून.
आता ह्याच्या पुढे मी किती पण केलं असेल, किती पण कसा पण असू दे, मला कोणी बोलवलं, मी गेलो तर मी अजिबात तिथे जाणार नाही.
बरोबर.
कारण की आपल्याला एक ठोकर लागलेली आहे, दुसऱ्या ठोकरमध्ये आपल्याला काय होईल सांगता येणार नाही.
काय होईल सांगता नाही येणार. त्याचा चेहरा वगैरे स्पष्ट दिसला का तुम्हाला?
नाही, असं होतं की तो फक्त शॅडो होता.
हां, हां, बस फक्त हवा.
जसं म्हणजे शॅडो म्हणजे कसं, एक माझा मित्र आहे, तो बसलाय, मी तिथं जाईल, त्याबरोबर गप्पा गोष्टी करेन, माझा मित्र येईपर्यंत.
हं. गप्पा गोष्टी करेल. हो, बरोबर.
पण तो प्रकारच झाला नव्हता.
झाला नव्हता.
पण तो असा होता ना की माझ्या जिंदगीमध्ये माझ्या पहिल्यांदा म्हणजे असं झालं होतं की चला मी कधी हे आयुष्यात कधी बघितलं नव्हतं, असं माझ्यावरती झालं होतं
मुंबईच्या ठिकाणी ते पण एवढा हे असून तरी पण
मुंबईच्या ठिकाणी. आणि ही गोष्ट जी आहे म्हणजे मी ह्याच्यासाठी सांगतो की यंग पिढीसाठी की तुम्ही जो प्रकार करता की रात्रभर फिरता, इथे काय नाही तिकडे काय नाही, खरोखरच ही गोष्ट अशी आहे,
टाइम वेळ सांगून नाही येत कुणाची.
सांगून येत नाही. पण जसं बोलतात की देव पण आहे आणि भूत पण आहे.
हो, बरोबर आहे, साहजिकच आहे. तुम्ही देवावरती विश्वास करता तर भूतावरती पण तुम्हाला विश्वास करावा लागेल.
देवाचं जे आहे तुमच्यावरती जो आशीर्वाद, त्याच्यामुळे तुम्ही वाचू शकता. आणि तुम्ही देवधर्म मानत नसेल तर तुम्हाला मग तो ते भोगावा लागेल.
साहजिकच आहे.
मग मला समजलं की बाबा एक प्रकारे देव पण आहे आणि भूत पण आहे.
हं.
मग त्याच्यानंतर मग मी ते सगळं टाळलं की एवढ्या उशिरा जायचं आणि एवढ्या उशिरा झोपायचं आणि त्या म्हणजे सगळ्यांचं असं करायचं. ते मला समजलं की नाही काहीतरी प्रॉब्लेम होतो.
हं, हो.
हा प्रकार माझ्याबरोबर घडला होता.
आत्ताच मित्रांनो बघितलं तुम्ही, माझे मित्र prashant jadhav यांनी जी स्टोरी सांगितली, त्यांच्याजवळ जो प्रसंग घडला मुंबईच्या ठिकाणी, कुलाबा ह्या ठिकाणी, तो प्रसंग तुमच्यासोबतही घडू शकतो. त्यामुळे सावध बाळगा. आणि माझे छोटे बंधू सोनू, सोनू की स्टोरी त्यांचं चॅनल आहे, त्यांना सब सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करा. तुम्हाला अशी स्टोरी आवडली असेल आम्ही तुमच्यासाठी पुन्हा डबल येऊ. त्यासाठी आता टाईम झालेला आहे खूप, त्यासाठी आता थोडक्यासाठी आम्ही bye bye, good night, see you.